उन्हाळ्यात अशा पद्धतीने कैरीचं पन्ह बनवून ठेवा आणि वर्षभर तुम्ही आस्वाद घेऊ शकता. तीन कैऱ्या थोडंसं पाणी घालून उकळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कैरीचा संपूर्ण गर आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आता जेवढा गर आहे त्याच्या दुप्पट गूळ घ्यायचा आहे. उकडण्यासाठी थोडंसं पाणी घातलं होतं ते पाणी घालायचं आहे. कैरीचा गर घालायचा आहे आणि आपल्याला हलकीशी उकळी आणायची आहे. थोडंसं मीठसुद्धा घालूयात. लक्षात ठेवा, हलकीशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरं पावडर, वेलची पावडर घालायची आहे. लक्षात ठेवा, मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. हे बघा, संपूर्ण गर आपण गाळून घेतलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला कैरीचं पन्ह प्यावंसं वाटेल तेव्हा दोन ते तीन चमचे कैरीचा पन्ह्याचा गर घालायचा आहे आणि वरून फक्त थंडगार माठातलं पाणी घालायचं आहे. मस्तपैकी आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने नक्की करून बघा, सगळ्यांनाच आवडेल. मी दरवर्षी करते, तुम्ही पण करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.